SANGLI Vasantdada साखर कारखान्यासमोर मोटारसायकलवरून निघालेल्या तरुणास रस्त्यात अडवून किरकोळ कारणातून बेदम मारहाण केल्याची घटना घडली. सदर मारहाणीचा प्रकार हा मंगळवार दिनांक 3 डिसेंबर रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास घडला आणि या प्रकरणी जखमी गणेश प्रकाश पवार वय वर्ष 28 राहणार संजयनगर याने संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे आणि त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या दोघा अज्ञातांवर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी गणेश पवार हा आपल्या कुटुंबियांसह SANGLI संजयनगर परिसरातील अहिल्यानगर मध्ये राहतो. गणेश पवार हा मंगळवारी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास मोटारसायकलवरून मित्र अजय पाटील याच्यासोबत SANGLI खरेदी करण्यासाठी आला होता. वसंतदादा साखर कारखान्यासमोर त्याची दुचाकी आल्यानंतर पाठीमागून अनोळखी दोघेजण आले. त्यांनी गणेश याची गाडी अडवून तू मला सकाळी मारहाण करून पळून गेला होतास असं म्हणून विनाकारण शिवीगाळ करत बेदम मारहाण केली आणि निघून गेले. घडलेल्या या घटनेनंतर गणेश पवार याने संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या अज्ञात दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.